नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक संदर्भात वसमत येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आढावा बैठकीस पालकमंत्री नरहरी झिरवळ आले असता पत्रकारांच्या प्रश्नावर उत्तर देताना काय म्हणाले, पहा सविस्तर वृत्त.
पुलावरूनच पाहणी केली तर त्या पुलाच्या शेजारी उतरण्यासाठीचं कुठल्याच बाजूने जागा नव्हती. पुलावरून आपण पाणी ह्या घातलेल्या ज्या काही आगामी नगर परिषदेच्या निवडणुका त्या संदर्भातच आज प्रत्येक पक्षाचे प्रमुख येऊन वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये त्याचा आढावा घेतात आणि एकूण परिस्थिती कशा पद्धतीनं आहे, कारण आम्ही सगळेजण राज्यात महायुतीत काम करतो, त्यामुळं कुठं महायुतीतच जास्तीत जास्त भरजोर देऊन आपल्याला पुन्हा जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा महायुतीची कशी सत्ता स्थापन करता येईल अशा पद्धतीची चर्चा होत असते. आणि आज तरी एकदमच स्वबळ त्यांनी कुठल्या बेसवर सांगितलं असं माहीत नाही, पण वरती प्रमुखांच्या बैठका होत्या, त्यात अजूनही महायुतीत निवडणुका करायच्या. मग एखाद्या ठिकाणी दोन ठिकाणी कमी जास्त प्रमाणात जागा वाटप अमुक अमुक याच्यात जर काही झालं तर काही ठिकाणी मैत्रीपूर्ण होण्याची शक्यता नाकारता येत नाही, पण बहुतांशी ह्या महायुतीतच निवडणुका होत्या.
अतिवृष्टी झाली, जिल्ह्यात शेतकरी मोठ्या संकटात आहे. आपण पुलावरूनच पाहणी केली असा आरोप विरोधक करतात, काय वाटतं?
पुलावरूनच पाहणी केली, आपण शेतांमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी गेलो, अनेक सोयाबीनच्या शेतात गेलो. अजून आता परवाच्याला घोषणा झालेली आहे, त्याच्यामुळं सल्लामसलती चालूच राहणार आहे शेवटपर्यंत. त्या पद्धतीने निवडणूक सामोरं जाऊ.
अजित पवारांनी बैठक घेतल्याच्या नंतर नरहरी झिरवळ जे आहेत ते ग्राउंड लेवलवरती दिसतात. काय काय नेमकं कानमंत्र दिलाय तुम्हाला?
नरहरी झिरवळच नाही तर सगळे जे काही प्रमुख असतील किंवा पदाधिकारी असतील, मंत्री असतील, पालकमंत्री असतील, काही प्रमुख आमदार आहेत, सिनियर आमदार आहेत, त्यांना प्रत्येकाला विभाग वाटप.
साहेब, हिंगोलीचे खासदार मागच्या अनेक दिवसापासून हा पालकमंत्री बदला आणि काल शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे संपर्क प्रमुखांनी सुद्धा मागणी केली, निष्क्रिय पालकमंत्री आहे, तात्काळ बदला अशी मागणी केली का?
प्रत्येकाला जास्तीचा अधिकार आहे, त्या पद्धतीने त्यांनी मागणी केली असेल. माझा पक्ष महायुती ठरवेल आणि तो निर्णय घेईल.
तुम्ही झेंडा मंत्री आहेत असाही आरोप करतात.
हां?
झेंडा मंत्री मिळालेत म्हणून
फक्त झेंड्यालाच
मध्यंतरी आलो नव्हतो, माझे ऑपरेशन झालं होतं. आरोग्याची काही व्यथा असेल तर तसं होतंय असतं ना, पण याच्या पुढे होणार नाही.
दिवाळी सण साजरा करीत असताना आपला शेतकरी दिवाळीच्या पिरियडमध्ये आर्थिक संकटात असताना आपण दिवाळी उत्साह साजरी केली साहेब दिंदोडीमध्ये.
जोरदार केली का देवीला साकडं घालायला गेलो हे तर कोणी पाहिलं नव्हतं. मी देवीचं साकडं
आपल्या सोशल माध्यम अकाउंटवर ते.
हो ना, मग देवीच्या मंदिरातून मी बाहेर आलो आणि तिथं एक गावाकडची लोक पारंपरिक पद्धतीने दिवाळी साजरी करत होते. आणि असं नाही ना, संकटाच्या काळात आम्ही संकटाच्या शेतकऱ्यांमध्ये जातो, शेतकऱ्यांमध्ये चर्चा करतो.
एक राहिले.
आता दिवाळीचंच होतं असं नाही, राज्यभर संकट होतं, अनेक ठिकाणी मी गेलो, माहिती नाही.
साहेब, आपण स्टेजवर होता तर आपलाच एक पदाधिकारी भाषणामध्ये म्हणत होता, एकदाच घडीचं बटन दाबा, बाकीचे निवडून येणार नाहीत.
धन्यवाद.
काय वाटतं? कशा पद्धतीने वाटतं?
कुठल्या स्टेज?
आपल्या स्टेजवर इथं आपल्या बाजूलाच आहेत ते पदाधिकारी, आपल्या बाजूलाच आहेत.
नाही.
एकच घडीचं बटन दाबा.